श्री गणेशाय नमः. कहाणी पाचादेवांची. एका पाची देवांनो तुमची कहाणी. एके दिवशी काय झालं? ईश्वर पार्वती पृथ्वी प्रदक्षिणा करण्यास निघाले. एका मुक्कामी उतरले. पार्वती पादसेवा करू लागली. तिचे हात कठीण लागले. तिला एका गरीब ब्राह्मणाच्या बायकोचे बाळंतपण करायला सांगितले. तुझे हात कमळासारखे मऊ होतील. पार्वतीने ब्राह्मणाच्या बायकोचं बाळंतपण केलं. ती फार उतराई झाली. पार्वतीला म्हणाली, तू माझी मायबहीण आहेस, मला काहीतरी वानवासा सांग. तिनं तिला वसा सांगितला. तो काय सांगितला? चातुर्मासाला आखाडी दशमी आली म्हणजे गणपतीची पूजा करावी, दुर्वा व्हाव्या, मोदकांचा नैवेद्य दाखवावा, वर तुपाची धार घालावी. कार्तिकी दशमीस ब्राह्मण सांगून आपल्या वशाचं उद्यापन करावं. याप्रमाणे विष्णूचं पूजन करावं, तुळशीपत्र व्हावं, खिरीचा नैवेद्य दाखवावा, वर तुपाची धार धरावी आणि ब्राह्मण घालून उद्यापन करावं. तसंच पार्वती स्नान घालावं, पांढरी फुले व्हावी, घारगे पुऱ्यांचा नैवेद्य दाखवावा आणि कार्तिकात ब्राह्मण सांगून उद्यापन करावं. तसेच नंदी स्नान घालावं, आघाड्याचं पान व्हावं, खिचडीचा नैवेद्य दाखवावा, वर तुपाची धार धरावी, ब्राह्मण सांगून उद्यापन करावं. तसेच महादेवा स्नान घालावं, बेलाची पाणी व्हावे, दही भाताचा नैवेद्य दाखवावा, वर तुपाची धार धरावी आणि कार्तिकात ब्राह्मण जेव घालून उद्यापन करावं. हा वसा कधी घ्यावा? आखाडी दशमीस घ्यावा, कार्तिकी दशमी संपूर्ण करावा, असं तिने वसा सांगितला आणि आपण अदृश्य झाली. बरेच दिवस झाले. तिकडे पार्वतीनं काय केलं? गरीबाचा वेश घेतला. त्या बाईस भेटावयास गेली. तिनं हिला ओळखलं नाही. पार्वतीला राग आला. गणपतीकडे गेली. सगळी हकीकत सांगितली. ती उतली आहे, मातली आहे, तिचं वैभव काढून घे. ही गोष्ट मजपासून घडावायची नाही. ती काय उतायची नाही, मातायची नाही. तिने चार तिने चार हिने पूजा केली, दुर्वा वाहिल्या, मोदकांचा नैवेद्य दाखवला, वर तुपाची धार धरली. मी काही तिचं वैभव काढणार नाही असं गणपतीनं म्हटल्यावर ती विष्णूकडे गेली. सगळी हकीकत सांगितली. ती उतली आहे, मातली आहे, तिचं वैभव काढून घे. ही गोष्ट माझ्याकडून घडावायची नाही. ती उतली नाही, मातली नाही. तिने माझी चार महिने पूजा केली, तुळशीपत्र वाहिले, खिरीचा नैवेद्य दाखविला, वर तुपाची धार धरली. मी काही वैभव काढून घेणार नाही. तेथून उठली, नंदीकडे गेली. सर्व हकीकत सांगितली. ती उतली आहे, मातली आहे, तिचं वैभव काढून घे. ही गोष्ट माझ्याकडून घडावायची नाही. ती काही उतली नाही, मातली नाही. तिने माझी चार महिने पूजा केली आहे. आघाड्याचं पान वाहिलं, खिचडीचा नैवेद्य दाखवला, वर तुपाची धार धरली. मी काही तिचं वैभव काढणार नाही. तेथून उठली व महादेवाकडे गेली. सगळी हकीकत सांगितली. ती उतली आहे, मातली आहे, तिचं वैभव काढून घे.
ही गोष्ट माझ्याकडून घडावायची नाही, ती काही उतायची नाही, मातायची नाही. तिने माझी चार महिने पूजा केली, बेलाचे पानं वाहिले, दहीभाताचा नैवेद्य दाखवला, वर तुपाची धार धरली. मी काही तिचं वैभव काढणार नाही. तू गरीबाच्या वेशानं गेलीस म्हणून तुला तिनं ओळखली नाही. पहिल्या वेशानं जा म्हणजे ती तुला ओळखेल. श्रीमंत वेशानं पार्वती पुन्हा गेली, तो तिला बसावयास पाड दिला. पाय धरून आभारी झाली. तिला पार्वती प्रसन्न झाली व उत्तम आशीर्वाद दिला. जसे तिला पाचीदेव प्रसन्न झाले तसे तू मामास होत. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण.